तर जे लागणारं सामान आहे काही आहे तर ते नाही आणलेलं, जे संपले तेच आणलेलं आहे. एक तेलाची पिशवी आणलेली आहे, सनफ्लावर ऑइल. हे फुटाण्याचं आणलेलं आहे, चना आणलेले आहेत याची. तर हे आहेत ना 120 रुपये किलो होते शेंगदाणे.
78 रुपयाचे, 32 रुपयाचे.
आणि हे फुटाण्याचं 32 रुपयाचं आहे पाकिट, हे छोटं. जिरे आणलेलं आहे 37 रुपयाचं आणलेलं आहे आणि 136 रुपयाचं 100 ग्रॅम का काय आहे तर आणलेली आहे. एक मॅगीचं छोटं पाकिट आणलेलं आहे. एक दंतक्रांती आणलेलं आहे.
पेस्ट.
पेस्ट. ॲक्टिव्ह फीलचा निरमा आणलेला आहे. रेड चिली फ्लेक्स आणलेला आहे. फालुद्याचं एक पाकिट आणलेलं आहे मँगो फ्लेवरचं. साबुदाणा आणलेला आहे आणि हे बदाम ड्रिंक मिक्स पावडर आणलेले आहे. नारळ आणलेला आहे, 35 रुपयाचा नारळ आहे हा. मसूरची डाळ आणि मुगाची डाळ. घाटियाचं आणलेलं आहे. अमूलचं दही आणलेलं आहे.
1 लिटर.
1 लिटर आणलेलं आहे. गार्लिक आणलेलं आहे. मिक्स शेव आणलेलं आहे छोटं. 100 ग्रॅमचं काजूचं हे छोटं पाकिट आणलेलं आहे. मिल्की मिस्टचं बटर आणलेलं आहे. लिज्जत पापड, रॉक साल्ट सेंदा नमक आणलेलं आहे. तर ही 1 केजीचं 1 किलोचं आणलेलं आहे. नटराजचं चिया सीड्स आणलेलं आहे. तर हे बासमती राईस आणलेला आहे 2.5 किलो बेस सुट्टा. हे अर्धा किलोचं एक आणलेलं आहे. आणि ही इपीची मॅगी आणलेली आहे. चला मॅगी.
8 पॅक आहेत त्याच्यात.
मॅजिक मसाला आणलेला आहे मॅगीचा. भेंडीच्या भाजीला, बटाट्याची भाजी, फ्लावरची भाजी, मसाले भात मध्ये टाकण्यासाठी आणलेलं आहे. पालकाची भाजीसाठी व्हील साबणे आणलेले आहेत. सरबत बनवण्यासाठी शाही गुलाबचं फ्लेवरचं हे आणलेलं आहे बॉटल.